नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मगरपट्टा सिटीमधील महिलांनी वटपोर्णिमा सण वृक्षारोपण करून अभिनव पद्धतीने साजरा करत पर्यावरण रक्षणाचा संदेश देत साजरा केल्याने निसर्गप्रेमींनी त्यांचे अभिनंदन केले आहे. स्वर्गीय खासदार अण्णासाहेब मगर उद्यान येथे अनिता अविनाश मगर, पूजा शिंदे, हेमलता मगर, भक्ती खामकर, संगीता मगर, भाग्यश्री परळकर, पूजा मगर, पूनम सावळे, पल्लवी मगर, नीलम कदम, अलका चिलगुंडे आदी महिलांनी एकत्र येऊन वडाच्या झाडांचे रोपण करत वटपौर्णिमा सण साजरा केला आणि पर्यावरण रक्षणाचा संदेशही अभिनव पद्धतीनं दिला. त्याबद्दल सर्वत्र त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. rokhthok santpandhari news, Pune.
वटपौर्णिमेच्या दिवशी केलेली ही चुकी तुमच्या अंगलट येऊ शकते, म्हणून महिलांनी सावधान ऐका. बऱ्याच महिला वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची फांदी तोडून आणतात आणि घरी त्याची पूजा करतात. ग्रामीण भागात नाही पण शहरात वडाची फांदी तोडून वटपौर्णिमेच्या दिवशी त्याची घरी पूजा करणं ब्रह्महत्येसारखं पाप सांगितलंय. वटपौर्णिमेला वडाची फांदी तोडू नये, तशी विनाकारण कुठल्याच झाडाची फांदी तोडू नये. पूजायचंच असेल तर अखंड वड पूजायचा. वडाची कलम आणा ना, मोठी कलम आणा वड पौर्णिमेच्या दिवशी वडाची, त्या कलमाची पूजा करा, त्या वडाच्या झाडाची पूजा करा. आणि तुमचं काम झाल्यानंतर एखाद्या डोंगरात, एखाद्या पडीक ठिकाणी, गायरान जमिनीमध्ये तो जाऊन लावून तो वड लावून द्या. वसुंधरा ही धरणी तुमची ऋणी राहील. एक काम तुम्ही या निसर्गाच्या प्रकृतीच्या संवर्धनासाठी केलं, त्याचं समाधान मिळेल तुम्हाला.